मित्रांनो, ration card धारकांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. ration card धारकांसाठी आता धान्य वाटपामध्ये बदल होणार आहे. 1 जानेवारी 2026 पासून ration card धारकांना धान्य हे वेगवेगळ्या पद्धतीने मिळणार आहे. तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की अंत्योदय कार्डधारक तसेच प्राधान्य कुटुंबातील नागरिकांना, ज्यांच्याकडे ration card आहे त्यांचे प्राधान्य कुटुंबातील नागरिकांना रेशन धान्य मिळत असते. मग आता रेशन वितरणाच्या नियमामध्ये मोठे बदल 1 जानेवारी 2026 पासून होणार आहेत. त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आपण या ठिकाणी महाफूड या आपल्या वेबसाईटवर ही माहिती देण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, अंत्योदय अन्न योजना या ठिकाणी व प्राधान्य कुटुंब योजना या दोन्ही योजनेच्या मध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. धान्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. तर मग मित्रांनो, जे काही अंत्योदय शिधापत्रिका धारक लाभार्थी आहेत त्यांना 1 जानेवारी 2026 पासून म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये प्रति शिधापत्रिका 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे ज्यांच्याकडे अंत्योदय शिधापत्रिका आहे त्यांना अशा पद्धतीने हे 35 किलो धान्य मिळणार आहे. आणि जे प्राधान्य कुटुंब लाभार्थी आहेत त्यांच्या सदस्यांसाठी प्रत्येक सदस्यांसाठी 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू या प्रमाणात मिळणार आहे. तर मग मित्रांनो, हा महत्त्वाचा बदल 1 जानेवारी 2026 पासून तांदूळ वाटपामध्ये होणार आहे. तर या ठिकाणी प्राधान्य कुटुंबातील तसेच जे काही राशन मिळतात त्या सर्व कुटुंबातील लाभार्थ्यांची या ठिकाणी काही तक्रारी होत्या, समस्या होत्या, तांदूळ जास्त दिला जातो, गहू कमी दिला जाते, तर त्या संदर्भात हा बदल करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता डिसेंबर महिन्याचे जे तांदूळ मिळणार आहे ते जुन्या पद्धतीनेच मिळणार आहे. मिळत आहेत की अंत्योदय शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांना 25 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू अशा पद्धतीने 35 किलो धान्य मिळते. तर मग आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू अशा पद्धतीने अंत्योदय शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. मग प्राधान्य कुटुंबातील लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचे जे रेशन आहे, रेशन धान्य आहे ते प्रत्येक सदस्यासाठी 4 किलो तांदूळ आणि 1 किलो हे आता मिळणार आहे, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये. पण नंतर बदल होणार आहे, त्यामध्ये 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू प्रत्येक सदस्य या प्रमाणात लाभार्थ्यांना हे मिळणार आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने आता 1 जानेवारी 2026 पासून हा लाभ मिळणार आहे. आता डिसेंबर महिन्यात आपण बघितला पूर्वीप्रमाणेच लाभ मिळणार आहे, फक्त जानेवारी महिन्यापासून राशन वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. तर मित्रांनो, ration card धारकांसाठी अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.